महाराष्ट्र LIVE NEWSमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
रांजोना येथील शेतकऱ्यांनी शेती रस्त्यासाठी दिले उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. शेतीसाठी ये-जा करण्यासाठी रस्ता नसल्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी त्रस्त होऊन बंद करण्यात आलेला पूर्ववत रस्ता चालू करून देण्यात यावा, यासाठी उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना निवेदन दिलं. अनेक शेतकरी कुटुंब हे शेतामध्ये राहण्यासाठी आहेत आणि त्यांना 90 ते 100 वर्षांपासून पूर्ववत असलेला रस्ता काही शेतकऱ्यांनी बंद केल्यामुळं शाळेत जाणाऱ्या मुलांना, आजारी पडलेल्या रुग्णांना, बी बियाणं शेतात नेणाऱ्या शेतकऱ्यांना, वृद्ध माणसांना याचा नाहक त्रास होत आहे. यामुळं महिला सोबत लहान लहान लेकरं आणि वयोवृद्ध माणसे देखील रांजोना येथील अनेक शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन दिलं. एखादी व्यक्ती आजारी पडली तर त्या व्यक्तीला चार चौघांच्या खांद्यावर उचलून आणावं लागतं, एवढी परिस्थिती सध्या तेथे निर्माण झाली. रस्ता नसल्यानं मुलांना शाळेत जाण्यासाठी आई वडिलांना त्यांच्या खांद्यावर घेऊन शाळेत सोडावं लागतं. अत्यंत त्रस्त होऊन या शेतकऱ्यांनी आम्हाला रस्ता खुला करून द्यावा या मागणीचं निवेदन उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांना देण्यात आलं. केशव ठोंबरे, रमेश कदम, परसराम कल्याणकर, काशीनाथ साळवे यांच्या सहीकडून शेतकऱ्यांच्या निवेदनावर स्वाक्षरी आहेत. बघूयात त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या काही प्रतिक्रिया.
माझं नाव सुरेखा विष्णू कल्याणकर. मी रांजोना या गावाहून आले आहे. आम्ही शेतामध्ये राहतो. आम्हाला गावाकडे जाण्यासाठी पण रस्ता नाही आणि आमच्या घरापासून 1.5 किलोमीटरवर हायवे रस्ता आहे, तिकडे पण जाण्यासाठी आम्हाला जागा नाही. मला एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, त्यांना शाळेत जाण्यासाठी पण रस्ता नाही. त्यांना आम्ही अक्षरशः पावसामध्ये गेली वर्षी पूर्ण एक वर्ष उचलून खांद्यावर नेऊन त्यांना शाळेत सोडलं, रोडला, हायवेला. माझ्या मिस्टरचा पाय मोडलेला आहे, त्यांना काहीच नेता येत नाही ओझं उचलून. तर आम्हाला, मला कधी, माझ्या सासूला कधी लेकराला घेऊन जावं लागतं काम सोडून आणि आमची खूप बेकार परिस्थिती आहे.
अशी परिस्थिती गावामध्ये किती शेतकऱ्यांची आहे?
अशी या गावामध्ये खूप लोकांची परिस्थिती आहे. आम्ही शेतामध्ये जवळपास 50% लोक शेतातच राहतात आमच्या गावातले.
नेमकी प्रामुख्यानं काय मागणी आहे तुमची?
आम्हाला रस्ता पाहिजे गावाकडे जाण्यासाठी पण आणि रोडला तर कुठंतरी आम्हाला बाहेर निघण्यासाठी, म्हणजे आम्हाला पर्यायसुद्धा रस्ता नाही.
याच्या अगोदर याची मागणी केली होती का?
आम्हाला फक्त असं शेतातून, चिखलातून. याच्या अगोदर पण आम्ही मागणी केली होती, पण मंडळाने येऊन हे केलं होतं, पंच वगैरे झाला, तर समोरची प्रोसिजर काय झाली नाही. एका वर्षापूर्वीच केला होता प्रोसिजर पहिली, पण आणखीन आम्हाला काहीच पर्यायी रस्ता भेटला नाही, काहीच नाही. आम्ही असं शेतातून आमच्या चिखलानं जातो बाहेर जायचं असलं तरी पण, आणि लेकरांना सुद्धा शाळेमध्ये सोडतो.
ठीक.
राहणार रांजोना येथील शेतकरी असून मागील 2 वर्षापासून आमचा रस्त्यासाठीचा लढा आहे, पण अद्याप का शासनाकडून कुठलीही दखल घेण्यात आलेली नाही. आम्हाला प्रामुख्याने दवाखाना, शिक्षणासाठी आणि शेतीच्या कामासाठी पूर्णपणे स्थानिक काही शेतकऱ्यांनी आणि राजकीय दबावापुढे आम्हाला रस्ता मिळत नाही आणि त्यामुळे आम्ही वारंवार शासनाकडे मागणी करत असून परंतु अद्याप आम्हाला कुठलेही त्यावर ठोस उपाययोजना काही आम्हाला देण्यात आलेली नाही शासनाकडून.
काय नेमकं भूमिका काय असणार आहे तुम्ही आणि किती शेतकरी आहेत, कोणत्या?
आम्ही 50 शेतकरी असून आम्हाला 50 शेतकऱ्यांसाठी कुठलीही व्यवस्था नाही आणि जर समजा आम्हाला रस्ता नाही मिळाला तर आम्ही आंदोलन पुढे करू.
माझं नाव व्यंकटराव हरिभाऊ साळवे, मी रहिवासी रांजण्यातील आहे आणि गावात जागा कमी असल्यामुळं शेतामध्ये जवळजवळ 40-50 घर झालेले आहेत एका रोडवर आणि वाट त्या रस्त्यानं जायला कुठे बी शेतामध्ये जाईल नाही. आणि मोठा रोड परभणी वसमत रोड हे सुद्धा इकून सुद्धा बंद केले आणि गावात जाण्यासाठी गावापाशी सुद्धा रस्ता बंद झालेला आहे. हे दोन्ही रस्ते बंद झाले. एवढ्या हैराणात शेतकरी की एखादा माणूस जर आजारी पडा तर त्याला अक्षरशः खांद्यावर दोघा चौघाला धरून न्यावं लागायले रोडवर, गाडी जात नाही आणि काही जात नाही. याच्यामुळं फार त्रस्त आहेत. आणि वरून सरकारनं तर असा नियम काढला की प्रत्येक शेतकऱ्याला रस्ता झाला पाहिजे. आणि इथं आम्ही पाहतो जवळजवळ 2 वर्ष झाले, 1 वर्ष झाले परेशान आहेत, इथं रस्ता होत नाही. आणि ह्या रस्त्यासाठी स्वतः तहसीलदार सर्वांनी येऊन शनी त्याचे गावातलं सगळं गाव आलं तरी बी त्यांना ऐकत नाहीत. सगळ्या गावानं समजून सांगितलं की बाबा ही रस्ता जाऊ द्या, लोकांना लय त्रास आहे, परंतु कोणाचंच ऐकत नाहीत हे दोन शेतकरी. ह्या दोन शेतकऱ्यासाठी या 50 शेतकऱ्याला त्रास होत आहे. याचं सरकारनं येऊन दखल घ्यावं ही माझी आणि वाट दावी त्याच्या पुण्या गणना आहे असे तुकाराम महाराज म्हणले. आणि त्याचप्रमाणे वाट करी त्याच्या पुण्याला काय गणना पडणार आहे असं सरकारनं वाट करून द्यावं आणि हे सगळ्या लोकांना सुख करून द्यावं, माझी हीच विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.